मंडळी, काही घटना शब्दात सांगताना हात थरथरतात, मन सुन्न होतं. आज आपण पाहणार आहोत अशीच एक घटना जिथे निरागसतेला राक्षसी कौर्यानं गिळून टाकलं, ज्याने संपूर्ण महाराष्ट्राच्या आत्म्याला हादरून टाकलं. नाशिकमधील डोंगराळे, डोंगराच्या कुशीतलं एक साधं शांत गाव. या छोट्याशा गावाने अशी घटना पाहिली जी ऐकताना अक्षरशः अंगावर काटा आणते आणि मनाला प्रश्न पडतो की या समाजात माणूस नावाचा प्राणी खरंच उरलाय का? मंडळी, गावातल्या घरांमध्ये त्या दिवशी दुपार अगदी नेहमीसारखीच होती. कुणी शेतात गेलेलं, कुणी घरकामात मग्न, तर काही मुलं अंगणात खेळत होती. त्यातीलच एक होती तीन वर्षाची निरागस चिमुकली. आईच्या हळूवार हातांनी ऊब अजून न सुटलेली आणि डोळ्यात फक्त खेळण्याचं स्वप्न असलेली निरागस चिमुकली. दुपारच्या उन्हात ती खेळत खेळत अंगणाबाहेर गेली आणि मुलांसोबत खेळत होती. आईलाही वाटलं आताच गेली आहे, थोडा वेळ खेळेल आणि नंतर परत येऊन जाईल. पण काही वेळानं आईला जाणवलं की मुलगी परत आलीच नाही. एक बेचैनी मनात शिरली आणि त्या क्षणापासून सुरू झाला तो काळोख ज्यातून हे कुटुंब आजही बाहेर पडू शकलं नाही. मंडळी, मुलीच्या घरच्यांनी घराच्या आसपासच्या परिसरात तिचा शोध घेतला, पण ती सापडली नाही. थोड्याच वेळात साडेतीन वर्षाची ही मुलगी बेपत्ता झाल्याची बातमी हव्यासारखी गावामध्ये पसरली. गावातले इतर लोक, तरुण, मुलीचे घरचे सगळेच मिळून सगळीकडे मुलीचा शोध घ्यायला लागले. तरुण पोरांनी गावातले रस्ते, घर, विहिरी, तळ, जवळपास सगळा भाग पालथा घातला, पण तरी त्यांना ती चिमुकली गवसलीच नाही. दुपारची आता संध्याकाळ झाली होती. आपली मुलगी सापडत नाहीये म्हणून तिची आई आणि घरचे सगळे काळजीत पडले होते. आपली मुलगी कुठे गेली असेल, तिच्यासोबत काही बरं वाईट झालं तर नसेल, अशा अनेक प्रश्न त्यांच्या मनात घर करू लागले होते. गावातल्या लोकांकडून मुलीचा शोध घेणं सुरूच होतं. कुठल्याही क्षणी ती चिमुकली सापडेल अशी भावना सगळ्यांच्या हृदयात ठोका वाढवत होती. पण सगळं शोधूनही बिचारी ती सापडली नाही. मंडळी, आता या शोध मोहिमेत दोन तीन तास उलटून गेले होते आणि वेळ जस जसा पुढे सरकत होता तस तसं वातावरण जड होत होतं. घरच्यांच्या चेहऱ्यावरील आशेचं तेज मंदावू लागलं होतं आणि त्यांच्या जागी एक अनामिक भीती घट्ट पकडून घेऊ लागली. त्यांनी नातेवाईकांकडे चौकशी केली, कोणाच्याही दरवाजावर टकटक केली तरी दरवाजा उघडतानाचा क्षण पहाडासारखा जड वाटू लागला होता. सापडली का या एकाच प्रश्नाचं उत्तर प्रत्येक वेळी नाही येत होतं. शेवटी त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी विलंब न लावता तपासाला सुरुवात केली. आधीच तणावग्रस्त गावकरी पोलिसांना मदत करण्यासाठी अंधाराचा सामना करत शेतात, रानात, रस्त्यावर फिरत होते. टॉर्चच्या उजेडात हलणाऱ्या सावल्या, अंधारातून येणारे विचित्र आवाज आणि प्रत्येक पावलामागे असलेला सस्पेन्स यामुळे संपूर्ण गाव जणू एखाद्या धाग्यावर तरंगत होते.
आणि मग जवळपास सहा सात तासांनी रात्रीची घट्ट चादर पसरत असताना गावातील काही शोधपथक मोबाईल टावरच्या दिशेने गेले. तिथे झाडे होती, मोकळी जागा होती आणि एक अजब शांतता होती. जणू हवा स्वतःच काहीतरी लपवत होती. टॉर्चचा प्रकाश जेव्हा झाडाझुडपांमधून पुढे सरकला तेव्हा तो अचानक एका थांबलेल्या विकृत आकृतीवर जाऊन थिरावला. क्षणभर कुणालाही काय दिसतं हे उमजलं नाही, पण मग टॉर्चचा किरण स्थिर होताच सर्वांच्या अंगातलं रक्त गोठलं. एक मृतदेह, निश्चल, थंड आणि भयान शांतता. चेहरा एवढा विद्रूप, एवढा छिन्नभिन्न की ओळख पटणं अशक्य होतं. पण तिच्या अंगावरचं छोटंसं फुलदार कापड पाहताच गावकऱ्यांच्या अंगात थरकाप उडाला. ही तीच होती ती तीन वर्षाची चिमुकली. आणि ते जे पाहत होते त्या चिमुकलीची अवस्था पाहून गावकऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली होती. ते दृश्य माणसाचं रक्त गोठण्यासाठी पुरेसं होतं. काहींनी डोकं हातात घेतलं, काही जण ओरडून रडले आणि काहींच्या डोळ्यात अचानक आग पेटली. अत्याचार, क्रूरता आणि दगडाने ठेचलेला चेहरा. इतकी क्रूरता की डोळ्यात अश्रू नव्हे तर रक्त उतरलं असतं. तिच्या शरीराचे अक्षरशः लचके तोडलेले होते. जणू कोणत्या तरी पाशवी राक्षसाने संतापाचा सूड त्या निरागस शरीरावर काढला होता. एवढंच नव्हे, क्रूरतेची परिसीमा गाठत तिच्या चेहऱ्यावर दगडांनी मारत तो चेंदा मेंदा करून टाकला होता. तिचं अस्तित्व जणू मिटवून टाकण्याचा प्रयत्न अंगावर काटा आणणारा होता, श्वास रोखून धरणारा होता. मंडळी, घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा ताफा जागेवर दाखल झाला. सायरांचा आवाज फाडत पोलीस तिथे हजर झाले आणि त्या टॉवरजवळची शांतता एका वेगळ्याच भयात बदलली. मृतदेह उचलण्याचीही भीती वाटत होती, तरीही प्रक्रियेनुसार ते मालेगावच्या सामान्य रुग्णालयात नेण्यात आले. पण रुग्णालयात जे दृश्य पाहायला मिळालं ते गावातील भीतीपेक्षा भयानक होतं. संतप्त नागरिक, रागाने भरलेले नातेवाईक, हंबरणाऱ्या आई-वडिलांचा आवाज आणि गोंधळलेली गर्दी. दवाखान्याभोवती एकच कोलाहल उसळला होता.
त्याला मारताना एक सेकंद जंगलाने एवढा वेळ का लावताय तुम्ही? आम्ही आमच्या समोर जाळू आमच्या हाताने ते बी.
रात्री उशिरापर्यंत रुग्णालयात धावपळ सुरू झाली आणि तिथे जमा झालेल्या लोकांच्या हंबरड्यानं दवाखान्याच्या भिंतीही हलत असल्यासारखे वाटत होते. पण खरी वादळाची सुरुवात झाली जेव्हा पोलिसांनी घरच्यांना विचारलं, संशय कुणावर आहे का? घरच्यांना विचारलं, संशय कुणावर आहे का? आणि त्या क्षणी एका नावाचा उच्चार झाला, विजय संजय खैरनार. गावात काही दिवसापूर्वी या तरुणाचं मुलीच्या वडिलांशी भयंकर भांडण झालं होतं. त्यांच्यात हातघाई झाली होती. गावात तणाव वाढला होता आणि आता एका चिमुकलीचा मृतदेह सापडला होता. गावात एकच चर्चा, हे काही योगायोग नाही. पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता विजयला अटक केली. इंटरोगेशन रूमच्या पिवळसर लाईटमध्ये बसलेला विजय, त्याच्या चेहऱ्यावर रेषाही नव्हती अपराधाची. त्याच्या डोळ्यात ना भीती ना पश्चाताप. सुरुवातीला त्याने सर्व आरोप नाकारले, पण पोलिसांनी जेव्हा त्याच्यावर खाकीचा जोर दाखवला आणि पुरावे टेबलावर एकामागून एक ठेवले, तसे त्याचा आत्मविश्वास वितळू लागला.
आणि मग एका क्षणात जणू आत दडून ठेवलेलं काळं सत्य बाहेर फुटलं. विजयने डोळे खाली केले आणि शब्दन शब्द कबुली देऊ लागला. तो म्हणाला की घरात त्यावेळी मी एकटाच होतो. त्याची आजी घराबाहेर गेली होती, चिमुकली अंगणात खेळत होती आणि त्याच्या डोक्यात अजून ताजं होतं त्याच्या वडिलासोबत झालेलं भांडण. रागानं, सुडानं आणि हिंसेच्या अंधत्वानं पछाडलेला मनुष्य त्या क्षणी माणूस उरलाच नव्हता. त्याने ती मुलगी उचलून नेली, तिच्यावर अत्याचार केला आणि नंतर ओळख पटू नये म्हणून दगडानं तिचा चेहरा विद्रूप चेंदामेंदा केला. त्याने हे सांगताना त्याच्या आवाजात ना पश्चाताप होता ना वेदना, जणू त्यांच्यातलं माणूस पण कधीच मरून गेलं होतं. मंडळी, ही कबुली जेव्हा बाहेर आली तेव्हा गावातील लोक भडकले. वकिलांनी सरसकट नकार दिला की अशा राक्षसाचा केस आम्ही लढणार नाही. त्या गावातील लोकांनी त्याला आमच्या हवाली करा, आम्ही जाग्यावर ठार करू असं म्हटलं. त्याचबरोबर काही लोकांनी त्याला लगेच फाशी देण्याची मागणी निदर्शने सुरू झाली आहे. हजारो लोक मुलीसाठी न्याय मागत रडत उभे राहिले आहे. मंडळी, ही घटना फक्त गुन्हा नाही, ही आहे समाजाच्या अंतरंगातलं काळं आरसं, जिथे एका रागाच्या भरात, एका वादाच्या चिडीत, एका क्षणाच्या विषारी भावनेत एक राक्षस जन्म घेतो आणि निष्पाप जीवाचं जग उद्ध्वस्त करून टाकतो. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, अशा अपराध्यांना कोणती शिक्षा देऊन समाज सुरक्षित होईल? तुमचा आवाज महत्वाचा आहे. कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि अशाच कडव्या सत्यांना प्रकाशात आणणाऱ्या घटना ऐकण्यासाठी Bola Mandali चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.